मी निवृत्ती गोविंद गुंड. माझी आई कैलासवासी कमलाबाई गोविंद पाटील यांचे आज रोजी 24 फेब्रुवारी वयाच्या 76व्या वर्षी निधन झाले. माझ्या आईची इच्छा होती की माझे मरणोत्तर देहदान करावे. यासाठी आम्ही जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थांकडे यापूर्वी अर्ज दाखल केला होता. आमचे जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेतून माझ्या आईचे 84व्या देहदान आहे. माझ्या आईचे देहदान दिल्याने SMBT hospital विभागाला नक्कीच फायदा होईल असे मला वाटते. श्री गुरुदेव.
वैद्यकीय शिक्षण व संशोधनासाठी मृतदेहाचा उपयोग व्हावा या उदात्त हेतूपर स्वर्गीय श्रीमती कमळाबाई गोविंदराव पाटील यांचा मृतदेह मरणोत्तर देहदान दिल्याबद्दल शरीररचनाशास्त्र विभाग विभाग प्रमुख मी डॉक्टर स्वप्ना पराते, सौ मथुराबाई भाऊसाहेब थोरात वैद्यकीय महाविद्यालय, धामणगाव घोटी, नाशिक येथे उपलब्ध करून दिल्याबद्दल मी आपली सहस्त्र आभारी आहे. धन्यवाद.